हॅलो, नमस्ते सर्व माझ्या ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. तर सकाळची सुरुवात झाली होती आणि आज मतदान होतं गावामध्ये, त्यामुळे परी चपात्या करत होती आणि चपाती भाजी करून मी भाजी केली एका साईडला. आणि त्यानंतर आम्ही लवकर मतदान करण्यासाठी गेलो, का तर खूप रांग असते मोठी आणि त्यामुळे लवकर मी मला वाटतं साडेदहा वाजता गेले होते आणि मतदान करण्यासाठी निघाले होते. तुम्हीही मतदान केलं असेलच, तर ज्यांनी ज्यांनी मतदान केलं आहे त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मतदान हा आपला अधिकार आहे, तर सर्वांनी मतदान नक्की केलं पाहिजे. तर आम्ही मतदान करून आलो होतो आणि त्यानंतर बरीचशी घरात काम होती, साड्यांना फॉल वगैरे लावायची होती. तर फॉल लावण्यासाठी मी तिथून आल्यानंतर बसले होते, का तर स्वयंपाक वगैरे सगळं झालं होतं, मशीन हे सगळं झालं होतं, म्हणजे कपडे वगैरे सगळं झाले होते धुवून. त्यानंतर मग आम्ही हातशिलाई करत बसलो होतो आणि त्या बरं ह्याची बऱ्याचशा साड्या हातशिलाई केले आणि त्यानंतर ब्लाऊज कटिंगचंही काम होतं. तर कटिंग केल्यानंतर मग जरा बाहेरही जायचं होतं मला. तर बाहेर जाण्यापूर्वी कस्टमर आले होते, तर ते त्यांची साड्या वगैरे देऊन गेले. त्यांच्या मुलींचे घागरे शिवायचे होते. ते समोर तुम्हाला जे दिसतात तर ते घागरे आहेत आणि सगळ्या साड्यांना मी फॉल लावून आता काउंटरवरती ठेवलेले आहेत. तर आता त्या सर्व साड्या हातशिलाई करून मग प्रत्येकाच्या पिशवीमध्ये ठेवणार आहे मी. तर ती सांगत होती ब्लाऊज कसा शिवायचा आहे घागऱ्यावरला. आणि तिच्याही बहिणीच्या मुलीचं लग्न होतं, तर तिकडं त्याच्या लग्नाची तयारी चालली होती ब्लाऊज वगैरे शिवण्याची. आणि त्या गेल्यानंतर एक मावशी आले होते, त्या ही साडी घेऊन आले होते पिको फॉलसाठी. त्यांना मी चहा वगैरे केला आणि चहा घेतल्यानंतर मग आम्हीही केक आणण्यासाठी गेलो होतो, का तर परीच्या पप्पांचा बड्डे नव्हता, कॅन्सल केला होता आम्ही, का तर त्यांची नाईट शिफ्टमुळे. तर आता बड्डे करायचं ठरवलं होतं, का तर त्यांना पूर्ण म्हणजे एकदा नाईट शिफ्टला गेले की सकाळीच येत होते, त्यामुळे मग त्यांना गिफ्ट म्हणून मी त्यांच्याच आवडीचं एक शर्ट घेतलं त्यांना आणि एक केक घेतला आणि एकदम साध्या पद्धतीने आपला बड्डे केलेला आहे. तर घरी आल्यानंतर मी पनीरची भाजी आणि भोपळ्याचा हलवा केला होता. तर हलवा खूप छान झालेला आहे आणि दोन्ही रेसिपी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसणार आहेत. का तर आत्ता खूप ब्लॉग मोठा झाला असता म्हणून मी रेसिपी त्यामध्ये नाही टाकलेली, पण रेसिपी लवकरच येईल. हलव्याची रेसिपी नक्कीच का तुम्हाला मी तुमच्यावर शेअर करणार आहे. हलवा खूप छान झाला होता, तुम्ही नक्की सर्वांनी ट्राय करू शकता. अशी छान असं मी केला होता हलवा. आणि त्यानंतर लगेच जेवण वगैरे झाल्यानंतर बड्डे केला होता आम्ही. तर आता बड्डेला सुरुवात झालेली आणि परीन दोघंजणं कट करत आहे केक आणि केला साध्या पद्धतीने बड्डे. का तर नाईट शिफ्ट असले की मग पहाटे येणार, मग मुलं शाळेत असले की ते घरी असायचे, असं व्हायचं, त्यामुळे बड्डे करायला वेळच मिळाला नव्हता. तर आता आम्ही त्यांचा बड्डे केलेला आहे आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने केलेलं आहे. तर सर्वांनी त्या त्यांना खूप शुभेच्छा दिल्या होत्या. तर सर्वांनी आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून सुद्धा त्यांना खूप सर्वांनी छान अशा शुभेच्छा दिल्या होत्या. आणि परत काही काही दादा आणि ताई कमेंट करतात, तर खरंच खूप धन्यवाद त्यांचे मनापासून. तर असेच तुम्ही कमेंट करत जा. गिफ्टमध्ये मी त्यांना शर्ट दिला होता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अगदी छोटाच आहे ब्लॉग, पण छान असं जे सेलिब्रेशन केलं मी ते तुमच्यावर शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. श्री स्वामी.